नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. केबिनला निरोप देत आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. घरी पोहोचण्याआधी सकाळी आम्ही इथली आणखी दोन ठिकाणं फिरलो. चला तेच या व्हिडिओमधून पाहूया. कॅलिफोर्नियातील माउंट शास्ता पर्वताच्या परिसरात लेक शास्ता म्हणून एक तलाव आहे. आता आम्ही तिथेच आलो आहे. 250 दशलक्ष वर्ष जुनी अशी एक नैसर्गिक गुहा इथे आहे असं मानलं जातं. तिथे आपण बोट राईडने जाऊ शकतो, पण प्रत्येकी तिकीट $30 होतं आणि आम्हाला अजून पुढे बर्नी फॉलला जायचं होतं, त्यामुळे मग आम्ही बाहेरूनच फिरलो. क्या है रे वहाँ पे?
बघ ना, बघ काय.
आता पाणी आता ते शुद्ध हो रहा है. गोल्ड मायनिंग का.
असं पाणी वाहत वाहत इथून जातंय.
हे Madhuri, आपण हे काढूया. हे ते हे करतात ना, त्याच्यामध्ये असेच लोक करतात, पाणी गाळून गाळून त्याच्यातले जेमस्टोन काढतात वाहत्या पाण्यातले. कळलं?
1800च्या काळात कॅलिफोर्नियामध्ये गोल्ड रशमध्ये बरंच सोनं मिळत होतं. इथे गोल्ड मायनिंग मोठ्या प्रमाणावर केलं जायचं. विविध प्रकारची खनिजं, वनस्पती, प्राण्यांचे प्राचीन अवशेष, समुद्रावर मिळणारे शंख शिंपले असं बरंच काही इथे त्यांनी प्रिझर्व करून ठेवलेलं आहे. 250 दशलक्ष वर्ष जुनी अशी एक गुहासुद्धा इथे आहे. तिथे आपण बोट राईडने जाऊ शकतो. प्रत्येकी तिकीट $30 होतं, पण आम्हाला आज मेन बर्नी फॉल पाहायचा होता, त्यामुळे हे सगळं आम्ही बाहेरूनच फिरलो. या अशा डब्या आपल्या इकडे पण मिळायच्या, तर त्या $3.95ला आहे. कुंकवाची डबी आपल्या इथे पण असते ना अशी.
माझं भारी आहे ना, आधी ठेवायचं बोलत.
हे घेऊया आपण. कुठलं घेऊया? हे
रेंटल
घेऊया, माउंट शास्टा कॅव्हर्न्स. मैं गिर जाएगा.
हाच तो लेक आहे जिथून बोटीने आपण त्या गुहेपर्यंत जाऊ शकतो. इथला आजूबाजूचा निसर्ग खूप सुंदर होता. इथून मग आम्ही बर्नी फॉलसाठी जायला निघालो. मोठे आहेत ना
These are very big fish and they are very slow.
fish.
चल ग पोरी, पावलं उचल.
<laughs> चलतेच आहे, चलतेच आहे. कॅलिफोर्नियातील माउंट शास्ता काउंटीमध्ये बर्नी शहराजवळ हा बर्नी फॉल आहे. इथून जाताना आम्हाला मस्तपैकी बर्फसुद्धा पाहायला मिळाला. आता आम्ही बर्नी फॉलला पोहोचलेलो आहोत. आम्ही लास्ट इयरसुद्धा इथे आलेलो होतो. खूप सुंदर असा हा धबधबा आहे. तुम्ही माझ्या शॉर्टमधून कदाचित बघितला असेल. तर चला परत बघूया की हा धबधबा आता या हिवाळ्यात कसा दिसतोय. आणि हा आहे मस्तपैकी धबधबा. आपण खाली सुद्धा जाणार आहोत. आता हा पहिला वरचा व्ह्यू आहे, अप्पर व्ह्यू आहे, तो आधी बघून घेऊया. स्वाती आणि विवेक लास्ट इयर नव्हते, त्याच्यामुळे आता त्यांना बघण्यासाठी आम्ही पुन्हा आलेलो आहोत. हम देख रहे हैं फॉल कैसे गिर रहा है नीचे.
धप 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 गिर रहा है.
धबधब धबधब. <laughs> किती पाझर आहेत बघ त्याला. गेल्या वर्षीच्या उन्हाळ्यात जून महिन्यात आम्ही आमच्या काही मित्रांसोबत इथे आलो होतो. रुचा आणि माधवसुद्धा तेव्हा होते. आता आम्ही या ज्या वाटेने जातोय त्या वाटेला खूप गर्दी होती. आता हिवाळा असल्याने त्या मानाने आता इथे फारच कमी माणसं आलेली होती. <laughs> हळू या, इथून इथून जास्त हे. किरण क्या पड रहा है? आधी आम्हाला वाटलं होतं की कदाचित या ठिकाणी हिवाळ्यात बर्फ पडत असेल, पण बर्फ या ठिकाणी कुठेच नव्हता. त्यामुळे हिवाळ्यात सुद्धा हा धबधबा पाहायला तितकाच सेफ वाटत होता.
किती सुंदर दिसतोय बघा. जवळजवळ 129 फूट उंचीचा असा हा धबधबा आणि याच्या भोवतालच्या खडकांमधून हे सगळे बरेच पाण्याचे झरे वाहत होते. मला हा धबधबा पाहून ना एकदम पोस्टर्समध्ये जसे धबधबे असतात ना तसा एकदम वाटत होता. आम्ही मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो तेव्हा इथून चालत चालत मध्ये असणाऱ्या खडकांवर बसलो होतो. धबधब्याचे तुषार जसा स्प्रे करावा तसे अंगावर पडत होते आणि बरीच माणसं होती. काही जण धबधब्याच्या थोड्या जवळ जात होती. किरण, निसर्गरम्य असं कुठलंही ठिकाण हे मनाला नेहमीच आल्हाददायक वाटतं. त्यात हा धबधबा तर कोसळत असताना स्वतःचं काहीतरी मस्त गाणं गुणगुणत असतो. इथला हा निसर्गाचा आस्वाद घेऊन मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.